कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करत जमिनीमधील तफावत दूर करण्यासाठी तीन लाख रुपयांची मागणी केल्याप्रकरणी तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कपिल घोरपडे यांच्या विरोधात लाचलुचपत रायगडच्या युनिटने भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमन निहाय कारवाई करण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पोलादपूर येथील तक्रारदार यांना अखत्यारपत्र दिलेल्या चिमण पार्टे राहणार पार्टेकोंड पोलादपूर येथे असलेल्या जमिनीच्या तफावतीबाबत दावा दाखल केला होता. सदर दाव्याचा निर्णय देऊन आदेशाची प्रत देण्याकरता एकतीस जानेवारी रोजी तक्रारदार यांच्याकडे तहसीलदार घोरपडे यांनी तीन लाख रुपये लाचेच्या रकमेची मागणी केल्याची तक्रार तीन फेब्रुवारी रोजी दिली होती. तक्रारीच्या अनुषंगाने चार फेब्रुवारी रोजी करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान तहसीलदार कपिल घोरपडे यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीची तफावत बाबत दाखल केलेल्या दाव्याच्या आदेशाकरिता रक्कम रुपये तीन लाख लाचेच्या रकमेची मागणी करून तडजोडी अंती रक्कम रुपये अडीच लाख मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पाच फेब्रुवारी रोजी व अठरा फेब्रुवारी रोजी आरोपी लोकसेवक कपिल घोरपडे यांच्या विरोधात सापळा आयोजित करण्यात आला, परंतु त्यांना संशय आल्याने त्यांनी लाचेची रक्कम स्वीकारली नाही. मात्र लाच मागितल्या प्रकरणी तहसीलदार कपिल घोरपडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शशिकांत पाडावे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, रायगड अलिबाग हे करीत आहेत.